shree swami samrth. तर ऐका, आपण गुरुचरित्राचे पारायण करत असताना किंवा ऐकत असताना सर्व ब्रह्मांड आपल्या बाजूने कसं येतं ते बघणार आहोत. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांचे परमभक्त असलेले कैवारी विष्णू बळवंत थोरात यांनी पुण्यश्लोक श्री महाराजांनी समाधी घेतल्यानंतर 19 वर्षांनी श्रींच्या चरित्रातील निवडक कथा भाग घेऊन श्री स्वामी चरित्र सारामृत ही 21 अध्यायांची छोटीशी पोथी लिहून ठेवली होती. या पोथीच्या रूपाने त्यांनी समस्त स्वामी भक्तांसाठी एक शाश्वत सेवाच उपलब्ध करून ठेवली आहे. ओघवती, रसाळ व प्रासादिक व विरचना हे या पुस्तकाचे विशेषत्व आहे. विष्णू बळवंत थोरात यांचा जन्म कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात पालसेल गावी चित्पावन ब्रह्म कुटुंबात झाला होता. बालपण व शालेय शिक्षण यांच्या जन्मगावीच झाले होते. पालशेतपासून जवळच असलेल्या कोपर्ली गावात एका विद्यालयात ते उपशिक्षक म्हणून नोकरीस होते. त्याच गावातील श्री शंकरसेठ मारवाडी हे त्यांचे मित्र व आश्रयदाते होते. ते स्वामींची भक्ती करत असत. त्यांनी थोरातांकडे श्रींचे चरित्र ऐकण्याची इच्छा प्रकट केली. तेव्हा त्यांच्या बोलण्यातून प्रेरणा होऊन त्यांनी सर्वांनाच उपयोगी पडावी असे सदहेतूने श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीची रचना केली. 1819मध्ये चैत्र वैद्य त्रयोदश म्हणजे श्रीच्या समाधीच्या दिवशी हे ग्रंथकार्य पूर्ण झाले. जो मनुष्य हे चरित्र भावभक्तीने श्रवण पठण करील त्याला आयुरारोग्य, संतती, संपत्ती प्राप्त होईल असा श्री स्वामींचा या ग्रंथाला आशीर्वाद आहे, असे भाविक आजही बोलत आहे. ही पोथी वाचून झाल्यानंतर जवळजवळ त्यांना 100 वर्ष भक्तांच्या नित्य वाचनात प्रचारात गेली. श्री स्वामींनी माझ्याकडून श्री स्वामी समर्थ स्तोत्र, श्री स्वामी समर्थ महात्म्य, श्री स्वामी चरित्र सारामृत कथासार, श्री गुरु लीला अमृत कथासार अशी उत्तरोत्तर वाङ्मयरूपी सेवा करून घेतली आहे. आणि आता श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे संपादन व सारांश लेखन त्यांनी श्रीसेवेची आणखी एक संधी दिली आहे. त्रिवेणी प्रकाशन ही पोथी मूळ पोथीत कसलाही बदल न करता प्रकाशित केली गेली. वाचकांच्या उपयुक्ततेसाठी आम्ही या पोथीच्या पाठविधी प्रत्येक अध्यायांच्या गद्यसारात व अध्यायानुसार फलश्रुती दिलेली होती. इष्टकार्य सिद्धी या पोथीची किती पारायणे करायची याबद्दलचे विवेचनही केले आहे. या कामी मला माझे लेखनातील गुरुवर्य माननीय दिनांक धयास सर्वतोपरी रहस्य मिळाले. त्यांनी त्यांच्या अत्यंत ऋणी आहे. हा ग्रंथ नवीन स्वरूपात सर्व स्वामी भक्तांना आवडेल असा आम्हाला विश्वास वाटतो.
श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीच्या पारायणासंबंधी सूचना अर्थात पाठविधी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणत्याही पवित्र ग्रंथाचे पारायण करताना जसे करतात तसे सारामृत वाचावे, सुचिरभूत व्हावे, नित्याची देवपूजा करावी, श्री स्वामींच्या तस्वीरीची व मूर्तीची पूजा करावी. आपण कोणत्या हेतूने हे पारायण करीत आहोत ते सांगावे. तो इष्ट देव हेतू पूर्ण व्हावा त्यासाठी त्यांना नम्र विनंती करावी. या पोथीचे पारायण रोज एक अध्याय याप्रमाणे करता येईल. रोज 7 अध्याय याप्रमाणे 3 दिवसात पारायण करावे. ज्यांना वेळ आहे त्यांनी एका दिवसात एका बैठकीत सर्व 21 अध्याय वाचावेत. पोथी वाचण्यास सकाळची वेळ उत्तम असते. 8 वाजता प्रारंभ करावा. वाचन झाल्यावर आपले भोजनाचे ताट वाढून स्वामींना नैवेद्य दाखवावा. मग सर्वांनी जेवावे. पारायण करताना घरात शांतता राखावी. वाचन घाई गडबडीत करू नये. आशय लक्षात घेऊन शांत चित्ताने वाचावे. श्री स्वामी महाराज आपल्या सन्मुख साक्षात बसले आहेत असा सद्भाव असावा. पारायण काळात ब्रह्मचर्य पालन करावे. सदाचरणी असावे. परनिंदा, भांडण, वादविवाद इत्यादी जेणेकरून चित्त उद्दित होईल असे काहीही करू नये. आजारी माणसाला बरे वाटावे म्हणून या पोथीचा पाठ एका दिवसात वा 3 दिवसात करावा. आजारी माणसासमोर पाठ मांडण्याची आवश्यकता नाही. पारायणास आठवड्यातील कोणत्याही दिवशी कोणत्याही तिथीला प्रारंभ करावा. अशुच असताना पाठ पारायण करू नये. नित्यपाठ म्हणून एक अध्याय वाचणाऱ्यांनी देवपूजा झाल्यावर सकाळी किंवा सायंकाळी हातपाय धुवून स्वच्छ वस्त्रे धारण करून वाचन करावे. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती एकच आहे, ती म्हणजे संकटातून सुटका व अद्भुत होणे, अनिष्ट अरिष्ट कष्ट दुष्टता यांचा नाश होणे व संतुष्टी पुष्टी आणि इष्ट यांची प्राप्ती होणे. श्री स्वामी समर्थ हेच सगुण ब्रह्म दत्तरूप मानले गेले आहेत. त्यांच्यावर श्रद्धा ठेवावी. घरात देवासमोर बसून पाठ करावा. ज्यांना पाटावर किंवा आसनावर मांडी घालून बसता येत नाही त्यांनी खुर्चीवर बसावे. स्त्रियांनी ही पोथी अशाच नियमानुसार वाचावी. विद्यार्थ्यांनी विद्याभ्यासात प्रगती व्हावी व परीक्षेत यश मिळावे यासाठी महिन्यातून एकदा या पोथीचे 3 दिवसात पारायण करावे. पाठाच्या वेळी श्री स्वामी समर्थांच्या चरित्राची गंध फूल वाहून उदबत्ती निरांजन ओवाळून पूजा करावी. नंतर स्वामींची आरती म्हणून खडीसाखरेचा प्रसाद वाटावा. श्री स्वामी समर्थ हे पूर्ण दत्तावतार साक्षात परब्रह्म आहेत, नित्यवर्तमान आहेत. त्यांच्या पावन लीलाचरित्राचे वर्णन असलेल्या या सारामृताच्या पारायणाने सर्व शुभ संकल्प पूर्ण होतील. ती फलप्राप्ती 12 पारायणाने शक्य होईल. 12 पारायणानंतर जवळच्या स्वामी समर्थांच्या मठात जाऊन या पोथीच्या 5 प्रती मठाधीशांजवळ भक्तांना वाटण्याकरिता द्यावा. पारायण झाल्यावर श्री स्वामी समर्थ या नामाचा 108 वेळा जप करावा. ब्राह्मणाला द्रव्य दक्षिणा द्यावी. गरिबांना अन्नवस्त्र दान करावे. रोग बरा होऊन आयुरारोग्य प्राप्त होते. विद्याभ्यासात प्रगती होऊन परीक्षेत यश मिळते.
नोकरी मिळते. धंदा व्यवसायात उन्नती होते. अडकलेली महत्त्वाची कामे पूर्ण होतात. स्थावर मालमत्तेची कामे मार्गी लागतात. यासाठी पोथीची 7 पारायणे करावीत. विवाह जमून निर्विघ्नपणे पार पाडावा. यासाठी एका दिवसात एक पारायण करावे. श्रद्धापूर्वक पाठ करावा. पाठविधीवरती मी तुम्हाला सांगणारच आहे. यात संकल्प म्हणताना आपण इच्छा व्यक्त करावी. अध्यायांची फलश्रुती काय आहे? अध्याय वाचल्यानंतर आपल्याला काय मिळतं, कोणते फळ मिळतात? अध्याय क्रमांक 1 वाचल्यानंतर घरात शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडतात. अध्याय क्रमांक 2 वाचल्यानंतर प्रवास सुखकर होतो. नंबर 3, शासकीय कामकाज लवकर पूर्ण होते. नंबर 4, घरात अन्न कमी पडत नाही. नंबर 5, गुरुजवळ हट्ट करू नये हा विवेक उत्पन्न होतो. नंबर 6, संपत्तीचा गर्व होणार नाही, चोरी टळेल. नंबर 7, सद्गुरुप्राप्ती होईल. नंबर 8, संबंध बाधा नाहीशी होईल. नंबर 9, अंगी दानशूरपणा येईल. नंबर 10, संतती प्राप्त होईल. नंबर 11, हातून गुरुसेवा घडेल. नंबर 12, गुरुसेवेत विघ्न येणार नाही. नंबर 13, चित्तशुद्धी होईल. गुरुकृपा होऊन गेलेले धन परत मिळेल. नंबर 14, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप फलदायी होईल. नंबर 15, दारिद्र्य दूर होऊन संपत्ती प्राप्त होईल.